S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणरायांचं आज सर्वत्र उत्साहात आगमन होत आहे. माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयात गणरायांचं आगमन झालंय. यावेळी युवा नेत्या जयश्री थोरात यांनी सहकुटुंब गणरायाची प्रतिष्ठापना करून महाआरती केली.
पुण्यतिथोः मम आत्मना पुराणोक्तं फलप्राप्तमस्तु, यशप्राप्तमस्तु, स्थिरस्थैर्य ऐरारोग्यारोग्यं धनसंपदा प्राप्तेन मनवांछित मनोकार्य सफलां भवन्तु. श्री गणेश आमंत्रणानि पूजनं करिष्ये. संकल्प हा बाजूला पाणी सोडून द्या, हात जोडून नमस्कार करा, गणपतीचं ध्यान करा. करता करता वार्ता देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे झळके माळ, दृष्टी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
आजपासून अ, गणेशोत्सव सुरू होत आहे आणि अ, खूप अतिशय उत्साहामध्ये, खूप खूप अ, आनंदामध्ये आपण गणपती बाप्पाचं, आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आपण सर्वजण करत आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये आज गणपतीचं आगमन होत आहे आणि अ, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, अतिशय मंगलमय वातावरण आहे. मला एवढंच अ, वाटतं की आपल्या संगमनेरमध्ये अ, मला देवाचरणी, गणपतीचरणी एवढंच अ, प्रार्थना करायची आहे की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य हे सगळं चांगलं असावं आणि आपल्या आपण जसं गणपतीला विघ्नहर्ता म्हणत असतो, तर आपल्या आयुष्यातले काही विघ्न असतील ते सगळ्यांचे ते अ, दूर झाले पाहिजे, अशी मी गणेशाचरणी प्रार्थना करते. तुमच्या सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते.
आज सर्वत्र लाडक्या गणरायांचं उत्साहात आगमन होत आहे. तर सायंकाळी गणेश मंडळांमध्ये गणरायाची स्थापना होणार आहे. मोठ्या भक्तिभावानं लाडक्या बाप्पाचं स्वागत केलं जात आहे. तर संगमनेरची बाजारपेठ देखील भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली आहे. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.